मी मनीषा तेजल साडीमध्ये आज महिला दिनानिमित्त इतक्या सुंदर सुंदर ऑफर्स घेऊन आलेली होती आणि ऑफर्सच्या सगळ्या कस्टमरांनी खूप छान प्रतिसाद दिला.
हा, बोला बोला.
खूप साऱ्या बुकिंग्स केल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पण खूप सारी शॉपिंग केलेली आहे. त्यामुळे आज सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि सो आता ह्या ताई पण आपल्याकडे ना आपली व्हिडिओ बघून आलेल्या आहेत. ताई, तुम्ही तर आपल्याकडनं मागच्या वेळेस साडी नेली होती, तर ती साडी कशी निघाली?
छान साडी निघाली खूप.
अं, जशी म्हणजे रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
छान आहे एकदम साडी.
या ताई आता बघा, मागच्या वेळेस यांनी आपल्याकडनं साड्या नेलेल्या होत्या, पुन्हा शॉपिंगला आलेल्या आहेत. मी आज पण हे बघा ताई ऑफर्स दिलेल्या होत्या. ही साडी गोल्डन टिश्यूमध्ये नऊशे साठमध्ये दिलेली होती. नंतर तुमची ही ग्रे कलरची साडी ही पण त्यामध्ये ती दुसऱ्या कलर नऊशे साठ हे झालं. नंतर तुमची ही तक्षशिला पैठणी जी होती अकराशे नव्वदची, तेराशे चाळीसची, ही एक हजार चाळीसमध्ये दिलेली होती, दिलेली आहे. म्हणजे आजच्या दिवसासाठी ही ऑफर आणि ऑफरचा सगळ्या टाईपच्या टोटली टाईपच्या व्हरायटीज अतिशय सुंदर सुंदर अशा साड्यांवर ऑफर्स दिलेली होती. म्हणजे दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्क्यापर्यंत ऑफर होती. आणि ऑफरचा खूप साऱ्या कस्टमरांनी खूप छान प्रतिसाद दिला, लाभ पण घेतला, शॉपिंग पण केली. अजून काय पाहिजे? मला जे पाहिजे होतं ते सगळ्यांनी खूप छान पद्धतीने मिळवून दिलेलं आहे. आणि आपले फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर एवढे झपाट्याने वाढत आहे मैत्रिणींनो, मला त्याचाही एक आनंद आहे की आपल्या चॅनलला लोक खूप लाईक करतात आणि माझी व्हिडिओला तर सगळे खूप प्रेम देतात. बघा ही पण साडी नवीनच आलेली आहे, एकदम सुंदर फॅन्सी प्लस ट्रेडिशनल. नंतर जी मी वेअर केलेली आहे, नंतर हे बघा आपल्याकडे हे पण पॅटर्न बघा, रेडीमेड ब्लाऊज प्लस ऑर्गन्झाची ही सुंदर साडी बघा. साडी बघा तुम्ही, एक से बढ़कर एक साड्या असतात. एक प्रकार असा नाही का तो साडीचा नाहीये, एक प्रकार असा नाही की ती साडी आपल्याकडे नाहीये. पूर्ण ऑल ओव्हर ऑर्गन्झा, सॉफ्टमध्ये ऑर्गन्झा आहे. हळदीसाठी आजकाल मुलींना अशा फॅन्सी साड्या लागतात बघा, ते कलेक्शन, ट्रेडिशनल कलेक्शन, डेली वेअरचं collection, party wear, designer, organza, Jimmy Choo, dola silk, batik, काय नाहीये, सगळे प्रकार तुम्हाला एवढ्या छोट्याशा ह्या शॉपमध्ये अवेलेबल होतील. ही साडी सुद्धा बुकिंग झालेली. ही साडीवर पण मी आज आहे ना, ही चौवेचाळीसशेची साडी ही ऑफरमध्ये आहे ना तुम्हाला तेवीसशे साठ का नव्वदमध्ये मी हे केली होती, प्राईस जाहीर केलेली होती. फक्त यात दोन कलर होते, दोघंही कलर एकदम छान आहे. आणि ही पण एक साडी होती बघा टिश्यूमध्ये, ही पण ऑफरमध्ये दिलेली होती सव्वीसशे वीसमध्ये. बघा असल्या एवढ्या सुंदर डिझायनर साड्यांवर एवढी छान ऑफर, तर कस्टमर का फायदा घेणार नाही? ज्यांना कोणाला अशा लग्न सराईसाठी, डेली यूजसाठी किंवा देण्या घेण्यासाठी पण साड्या हव्या असतील तर सगळ्या टाईपच्या साड्या आपल्या ह्या शॉपमध्ये मिळतील आणि सगळ्यांना साड्या आवडतील अशाच साड्या आपण विकत आहोत. सगळ्यांनाच कलेक्शनचा रिझल्ट खूप बेस्ट मिळतो. वेळात वेळ काढून ह्या ताई आपल्या शॉपला व्हिजिट केलं. ताई तुमचा आज वुमन्स डे बद्दल खूप खूप धन्यवाद आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.